यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापूर गावात सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येला संपूर्ण गावकऱ्यांना तोंड द्यावं लागतंय. यातून ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार समोर येतो आहे. सध्या गावात सरपंच असून देखील उपसरपंचांकडेच कारभार आहे. त्यामुळे गावात नेमकं काय सुरू आहे, कोणती कामं सुरू आहेत, कोणतं काम कसं करायचं, समस्या कुणाला सांगायचा, असे प्रश्न गावकरी विचारत आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापूर गावात सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येला संपूर्ण गावकरी तोंड देताना दिसून येत आहे. या गावात ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार समोर आला आहे. ग्रामपंचायत अंतर्गत दोन शुद्ध पिण्याच्या पाण्याचे फिल्टर आहे, मात्र गेले कित्येक महिन्यांपासून ते आरो धूळ खात आहे. गावात प्रायव्हेट आरो आहे, त्यामध्ये गावकऱ्यांना वीस ते तीस रुपये दरानं एक कॅन विकत घ्यावी लागत आहे, कारण या गावात सरपंच असून नसल्यासारखे दिसत आहे. सध्या गावात सरपंच असून देखील उपसरपंचाकडे कारभार आहे, त्यामुळे गावात नेमके काय सुरू आहे आणि कोणते काम सुरू आहे आणि कोणाचे काम कोणाला सांभाळायचे आहे हे गावकऱ्यांना कळेनासं झालंय. अशा विविध समस्येनं तेजापूर गाव त्रस्त झाले आहे.
अ, बंडू पाटील मालेकर यांनी सांगितलं का दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपल्या प्रमोदनेही सांगितलं, दोन दवाखाने आहे, दोन दवाखाने असून या दवाखान्यामध्ये स्थायिक डॉक्टर नाही. एखादा पेशंट या ठिकाणी बाहेर जाता जाता त्या गाडीमध्ये मरू शकतो, याकडले ते शासन दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायतसुद्धा त्यांनी सुद्धा त्वरित याकडे या दवाखान्याकडे लक्ष देऊन प्रॉपर म्हणजे स्थायिक डॉक्टर पाठवण्याची कृपा करावी. म्हणजे कारण म्हणजे आम्हाला बाहेर गावाला जाण्या जाण्याचा त्रास होणार नाही.
आमच्या गावात दोन दवाखाने असून डॉक्टर नाही, काय नाही. आम्ही म्हातारे लोक कुठे जायचे सांगा? आमच्या मुलाला काय गाडी चालवता येत नाही, जाणं होईल का वेळेवर?
दवाखाने बंद आहे का?
दवाखाने बंद आहे, नर्स नाही, डॉक्टर नाही, कोणी नाही.
किती दिवसापासून दवाखाने बंद आहे?
बापा आता दोन वर्ष होते, चार वर्ष झाले का?
सर्वसाधारण रोज कॅन घेऊ शकत नाही. जे पाणी दूषित आहे ते पिण्याजोगतं बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे बोरचं पाणी सर्वांना मिळेल.
सर्वांनी काही हे कॅन परवडणार नाही. वीस रुपये घ्या.
वीस रुपये कॅन असल्यामुळे सर्व घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चांगलं पाणी सर्वांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे आणि जे नदीचं दूषित पाणी आहे ते बंद व्हावं.